हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवूया उपवासाचे सांडगे. उपवासाचे सांडगे बनवण्यासाठी मी इथं 3 ते 4 बटाटे घेतले, त्यांना छान किसून घेतलं आहे. बटाट्याचा किस करून झाला की आपण त्याला स्वच्छ पाण्याने 3 ते 4 वेळा धुवून घेणार आहे. 2 वाटी साबुदाणा घेतला आहे, तो मी रात्रभर पाण्यात भिजत घातला आहे आणि सकाळी 2 वाटीच पाणी गरम करून साबुदाणा 1 तास अजून भिजवून घेतला आहे. आता बटाट्याच्या किसामध्ये आपण 1 चमचा मीठ घालून घेणार आहे. हा किस छान शिजवून घ्यायचा आहे अशा प्रकारे. इथं आपण आता 1 चमचा मीठ साबुदाण्यामध्ये सुद्धा घालून घेऊया. चिली फ्लेक्स घालून घेऊया. 1 चमचा जिरं घालून घेऊया. यातच आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तुम्ही उपवासाला खात नसल्यास टाकायची नाही. शिजवलेले बटाट्याचा किस घालून घ्यायचा आहे. एका मोठ्या भांड्यात आपण हे सगळं मिश्रण टाकून घेतलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण छान मिक्स केल्यानंतर आता आपण ताटामध्ये किंवा पॉलिथिनच्या मोठ्या पेपरवरती सांडगे बनवून घेऊया. आणि हे अशा प्रकारे तयार केलेले सांडगे आपण 2 दिवस छान कडकडीत उन्हात सुकवून घ्यायचे आहेत. इथं कढईत मी तेल छान गरम करून घेतलं आहे आणि आता मी तुम्हाला हे सांडगे तळून दाखवते आहे. तुम्ही इथं बघू शकता छान मस्त फुलता आहेत सांडगे. अशा प्रकारे तयार केलेले सांडगे आपण उपवासाच्या वेळेस तळून खाऊ शकतो आणि यासोबत आपण शेंगदाणे किंवा मिरचीही तळून घ्यायची, म्हणजे ते छान चिवड्यासारखं लागतं. तयार आहे उपवासाचे सांडगे. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you.